स्वतःचं घर घ्यायचं की आपण भाड्याच्या घरामध्ये राहायचं? मित्रांनो, असे अनेकशे व्हिडिओ मे बी तुम्ही युट्यूबवरती बघितलेले असालच, पण हा व्हिडिओ का बघणं गरजेचं आहे? कारण महेश पाटील एक भाड्याच्या घरामध्ये पण राहतो आणि स्वतःचं घरही बांधत आहे. सो मराठी माणसाला मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स मधून मी सांगणार आहे की आपण एक्झॅक्टली करायचं तरी काय करायचं जेव्हा आपल्याला घराचा डिसिजन घ्यायचा असेल तेव्हा. ऑलराईट, आणि पटकन मी सांगणारही आहे तुम्हाला की रेंटिंग चांगलं आहे किंवा की आपलं बाईंग चांगलं आहे, आणि ह्या दोन्ही गोष्टी जर आपल्याला करायच्या असेल तर आपल्याला काय गोष्टी केल्या पाहिजे. पण त्याच्या आधी मला हे समजणं गरजेचं आहे की किती मराठी माणसं रेंटच्या घरामध्ये राहतात, तर कमेंट रेंट करा. किती मराठी माणसं स्वतःच्या घरामध्ये राहतात, तर सेल्फ किंवा ओन हाऊस म्हणून कमेंट करा, मला वाचायला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर घर जर कुठे घ्यायचं असेल ऑलराईट, आणि तुम्ही कुठल्या लोकेशनमध्ये घेऊ इच्छिता ते पण लोकेशन जरी टाकले त्याबरोबर तर मला आवडेल बघायला कोण लोक कुठल्या एरियामध्ये घर घेऊ इच्छितात. ऑलराईट, आता व्हिडिओ सुरू करायची पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे वाला लिंक दिलेलं आहे, या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी पण माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाच्या वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग करायचं असेल तर माझं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. माझी येणारी क्लायंटची मीटिंग कधी येते त्याच्यामध्ये मी दिलेलं आहे आणि कसं माझं क्लायंट तुम्ही बनू शकतात आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग सुरू करू शकतात हे सगळ्या डिटेल्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये मिळून जातील. तो चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि बघून घेऊया. ऑलराईट, आता मित्रांनो सिंपल तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो. ओके, रेंटिंग आणि बाईंग मध्ये रेंटिंग हे कधी पण पेपरवरती चांगलं दिसेल, तुम्हाला प्रॉफिटच दिसणार. ओके, कसंही कॅल्क्युलेशन करा तुम्ही, पण renting is any time better than buying. पण मित्रांनो शेवटी आपण ह्युमन बिंग्स आहोत, राईट? आपण एक जीव आहोत आणि जीवाला इमोशन्स असतात. आपण नुसतं एक्सेल शीट्सला बघून आपण काम करू शकत नाही. ओके, रेंटिंग, आता घर जर बाय करायचं असेल, एक्झाम्पल मुंबईसारख्या शहरामध्ये सरासरी सव्वा कोटीला घर असतं, तर अज्युम करा की आपण पंचवीस लाखाची डाऊन पेमेंटचा जुगाड केलेला आहे आणि एक कोटीचा आपण लोन घेतोय. सध्याचा साडेआठ एट पॉईंट सेव्हन फायचा हायर इंटरेस्ट रेट धरून चालूया आणि तीस वर्ष मॅक्सिमम पिरियड धरून चालूया. जर तुम्ही ह्याला गुणुले तेवढे तीनशे साठ महिने जर केलं त्याचं उत्तर सरासरी येतं. ओके, ते पटकन दाखव. ओके, तीस वर्ष गुणुले बारा महिने म्हणजे किती महिने हप्ता आणि प्लस हा हा हे इंटू हे थ्री वन थ्री. सो आपल्याला आकडा येईल जवळजवळ एक दोन कोटी ऐंशी लाख रुपयाचा आपलं टोटल इन्व्हेस्टमेंट आपलं नुसतं घरावरती जाणार आहे, इन्क्लुडिंग इंटरेस्ट.
ओके, एक कोटीचं घर दिसतंय पण तीस वर्षानंतर ऍक्च्युली आपण एवढा पैसा खर्च त्याच्यावरती करणार आहे. याच्या व्यतिरिक्त इतर चुटपुट पैसे, तुमचं मेंटेनन्स, ओके, अशा सोसायटीत राहिलं तर चार हजार रुपये मेंटेनन्स, साठ हजार रुपये तिकडे गेले, पन्नास हजार रुपये तिकडे गेले, प्लस तुमचं जे काय लाईट बिल असेल, तुमचं बाकी टॅक्सेस धरले तर ते एक सत्तर पंच्याहत्तर हजार एक्स्ट्रा होतात. तर सत्तर पंच्याहत्तर हजार जर एक्स्ट्रा हप्ता जर धरून गेलो आपण वर्षाचा इन अदर एक्सपेन्सेस एक्सेट्रा, तर सरासरी ह्याचा राऊंड फिगर एक कोटीच्या ह्याच्यावरती आपल्याला तीन कोटीची इन्व्हेस्टमेंट करायला लागते रेंटिंग. ओके मित्रांनो, मी पण रेंटिंग करतोय. हा जो जिकडे दिसतोय तुम्हाला हा सेटअप, जो आपला स्टुडिओचा सेटअप आहे तो पण माझ्या घरामध्ये. आता माझं घर किती मोठं आहे ते मी सांगतो, माझ्याकडे काय आहे त्याच्यावरून तुम्हाला पहिले एक्सप्लेन करतो. मी घेतलेला आहे फोर बी एच केचा एक flat. Okay, four B H K का? कारण माझ्या त्याला एक बी एच के मला पर्सनल, माझे पर्सनल ऑफिस स्पेस म्हणून मला वापरायचं होते. ऑलराईट. सेकंडली परत मुलं बाळ आहेत त्यांना जर खेळायला जरा जास्त जागा पाहिजे, मला परत झाडं बिडं लावायला आवडतात, आणि प्लस जर थोडं स्पेशियस चांगला फ्लॅट. म्हणजे या फ्लॅटची जर मी विकत घ्यायला गेलो ना ही फ्लॅट, हा फ्लॅटची किंमत जवळजवळ सहा कोटी रुपये आहे. ओके, सहा कोटी रुपये मला ह्याचे आहेत. सो सहा कोटी जर मला पाहिजे, मग दीड कोटी पर्यंत मार्केटमधले इकडे लावायला लागतील. ऑलराईट. सो सहा कोटीच्या फ्लॅटवरती मी रेंट किती देतोय? रेंट देतो फक्त मी शहाण्णव हजार रुपये, नाईन्टी सिक्स के. ओके, फक्त शहाण्णव हजारचा रेंट देऊन मी सहा कोटीच्या फ्लॅटमध्ये आपण राहतोय. चांगलं सगळं सुखसोयी चांगलं आहे, सगळं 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 चांगलं आहे. ओके, पण ऍट the same time, आता हे झालं रेंटचं, पण ऍट the same time मी स्वतःची दोन घरं बांधतोय. ओके, एक माझं बेंगलुरू मधलं घर आहे आणि एक आपलं कोकणामधलं घर आहे. ओके, कोकणामध्ये मोप्यापासून जे गोव्याचं एअरपोर्ट आहे तिकडे मुश्किलने पस्तीस ते चाळीस मिनिटावरती तिकडे एक घर आहे, तिकडे मी बांधतोय. ओके, सो कोकणामध्ये घर बांधतोय, बेंगलुरूमध्ये घर बांधतोय. आता ह्याच्यामध्ये नीट समजून घ्या, ऍज अ मराठी माणूस किंवा ऍज अ व्यक्ती, ऑलराईट, आपण काय करायचं माहितीये का? आपण आपलं जोपर्यंत आपल्याला आपण जर काम करतोय तर ते घर जेवढं आपल्या ऑफिसच्या जवळ घेता येईल किंवा कनेक्टिव्हिटी वाईज जेवढं जवळ घेता येईल तेवढं चांगलं. Okay, so in this case मी माझ्या कामापुरती माझ्या भाड्याच्या घरामध्ये राहतो. सो तुम्ही पण तुमच्या कामापुरती तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहायचं. पण माझं ऑफिस मुंबईमध्ये आहे म्हणून मी मुंबईमध्ये घर घेईल का? अजिबात नाही, अजिबात नाही. मग तिकडे कॅल्क्युलेशन आपली गडबड होते. ओके, आता मला इतर एरियामधले रेट्स जास्त काय माहिती नाहीये, पण तुम्हाला ज्या एरियामध्ये तुम्हाला तुमचं घर घ्यायचं आहे तिकडचे जर तुम्ही गुंठ्याच्या हिशोबाने रेट्स जर दिले तर मला आवडेल. ओके, किंवा किंवा एकरमध्ये दिलं तरी आवडेल, पण नॉर्मली आपण गुंठ्यामध्ये धरून चालूया. आता इन this केस आता मी काय केलं, माझे हे दोन्हीच्या दोन्ही घरं, मी तर लोन नाही घेतले, मला लोन नावाचा प्रकार आवडत नाही, सो मी लोन घेतलं नाही. पण मी काय करतोय, kind of loan type of गोष्टच करतोय. म्हणजे काय, पहिलं मी बँगलोरूमध्ये प्लॉट घेतला, कोकणामध्ये प्लॉट घेतला. So in this case simple भाषेमध्ये बोलायला गेलं तर पहिलं आपल्या मराठी माणसाने रॅदर दॅन ते पंचवीस लाखाची डाऊन पेमेंट देण्यापेक्षा चार लाख रुपये जाऊन, कारण ह्याला किती लागलं मला, हे तर चार लाख आहे, पण जर टू बी एच केचा आणि जर फ्लॅट मुंबईमध्ये घ्यायचा असेल रेंटला तर मे बी चाळीस हजार रुपये लागतो. चाळीस हजार ते मे बी ते तीन लाख असं रेंट घेतात. सो म्हणजे जर वीस पंचवीस लाख रुपये जर असतील माझ्याकडे घराचं नवीन घराचं डाऊन पेमेंट करण्यापेक्षा मी त्यातले फक्त एक तीन लाख रुपये काढून काय करेन, घराचं भाडे डिपॉझिट पे करेन आणि उरलेले वीस लाख रुपये मी जाऊन गावामध्ये एक प्लॉट घेईन. प्लॉट किती सरासरी परत ते जातात. आता दुसरीकडे रेट्स वेगवेगळे जे काय असतील ते, पण नॉर्मली जर आपण पाच गुंठ्याचा जरी घेतला, म्हणजे पाच हजार स्क्वेअर फीटचा जरी प्लॉट एरिया घेतला, लोक तर मोस्टली तीन गुंठ्याचाच घेतात, पण मी म्हणतो जर आपण शेअर मार्केटची लोक पाच लाख पाच गुंठ्याचा घेऊया, पाच गुंठ्याचा जरी प्लॉट जरी घेतला तरी मला वाटतं एव्हरेज एक पाच लाख रुपये, एक तीन लाख ते चार लाख रुपये असेल, राईट. सो चार लाख रुपये गुंठा असेल. पण म्हणून सांगतो मी तुमच्या एरियातले रेट्स काय गुंठ्याचे जरा सांगा स्पेसिफिक, ओके, शहराचं नाव घेऊन. सो चार लाख रुपये गुंठ्यानी जर घेतला तर अप्रॉक्सिमेटली वीस लाख रुपयाला तोच पैशामध्ये आपल्याला ऍटलिस्ट प्लॉट येऊन जातो, जो बँकेच्या नावावरती पण नाहीये, स्वतःचा हक्काचा मालकाचा प्लॉट, ज्याच्यावरती आपण फेन्सिंग लावून मस्तपैकी आपण आपला निशाणी सोडू शकतो की हा मेरा एरिया आहे, हा माझा एरिया आहे आणि हा माझा पाच हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. ओके, क्लिअर. घर घेण्यापेक्षा ते घराचे डाऊन पेमेंटचा थोडा पैसा भाड्याचं घर घ्यायचं आणि उरलेला पैसा जो असेल एक्स्ट्रा त्याच्यामध्ये जाऊन गावाला जाऊन छानपैकी जिकडे आवडतं तिकडे जमीन घेऊन टाकायची, गुंठ्यामध्ये राहण्याचं, म्हणजे शहरा म्हणजे प्रॉपर एरियामध्ये घ्या, गावाकडे जंगलात जाऊन घेऊ नका, कारण तिकडे शेवटी जाऊन राहायचंय आपल्याला. ओके, सो एकदा ही स्टेप आपली पूर्ण झाली ना की मग पैसे साठवायला परत सुरू करायचे, कारण कोण आपल्या डोक्याला येऊन गोळी लावणार नाही. एरवी काय आपण अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये जातो, त्या स्लॅब वाईज पेमेंटसाठी परत मरायला लागतं, स्लॅब आणि परत बिल्डिंग होते की नाही होते तो पुढचा प्रश्न, ते त्यावर तुम्हाला जायचं पण नाहीये. सो त्यामुळे इकडे काही प्रेशर नाही, मला काही प्रेशर नाही. मला उद्या जर कुठलाही प्रोजेक्ट जर थांबवायचा असेल मी कधीही थांबवू शकतो. समजा मला कॅशची जर टंचाई आली, मला जरा कॅशचा प्रॉब्लेम झाला तर मी कॅशची लेवल प्लस मायनस करू शकतो. नाही बाबा बिल्डरला सांगतो किंवा कॉन्ट्रॅक्टरला सांगतो की बाबा ह्या महिन्यात मला फक्त एवढाच मला खर्च करायचा आहे, आणि त्याप्रमाणेच मी हे घरांची आता ॲज ऑफ माझी मोमेंटम चालू आहे. सो ॲज ऑफ the बँगलोरचं घर हे अप्रॉक्सिमेटली लॉक अँड की मध्ये झालेलं आहे ऑलरेडी. ऑलराईट, कोकणातलं घर जस्ट आता सुरू केलेलं आहे, त्याला लॉक त्याला स्ट्रक्चर प्लास्टर लेवलपर्यंत जायला मे बी अजून एक पावसापर्यंत गेलं पाहिजे. ओके, सो जसा पैसा जमतोय बँकेला ते ई एम I देण्यापेक्षा जसा पैसा जमतोय पहिलं जाऊन चला विहीर मारून घेऊया किंवा बोर मारून घेऊया किंवा इतर ज्या गोष्टी ह्या इलेक्ट्रिसिटी आणि जे आणायचं असेल किंवा एक छोटंसं शेड बांधायचं असेल मला ते शेड बांधून घेऊया. तो ती स्टेप पहिली कंप्लीट करायची. परत मग नेक्स्ट स्टेप वरती जायचं, चला वा आता घराचा पूर्ण मग आर्किटेक्ट धरला, काय सगळं धरलं आणि मग विचार करायचा अच्छा मला आता प्लिंथ लेवलपर्यंत मला घर आणायचं, तर प्लिंथ लेवलपर्यंत मला किती कॅश लागेल, सरासरी तीस तीस टक्के अप्रॉक्सिमेटली ओव्हरऑल बिल्डिंग कॉस्टची प्लिंथ पर्यंत आपल्याला कॅश लागते.
तो ती पहिली प्रोव्हिजन करायची की तीस टक्के कॅश प्रोव्हिजन करायला जरा विहीर मारले सगळं म्हणलं काय छोटंसं आपलं शेड पण बनवले, तसं जाऊन गावाला जाऊन तसं टाइमपास पण करू शकतो, त्याच्यामध्ये पण झाडं बिडं लावायला सुरू करू शकतो. पण त्याबरोबर पैसा जमला की प्लिंथ लेवलचं काम सुरू करायचं. नॉर्मली कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन काय आहे माझ्यामध्ये सध्या कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन दोन्ही घरांचा एक रफ रेट सांगतो तुम्हाला, दोन हजार रुपये पर स्क्वेअर फीट आणि मॅक्सिमम तीन हजार रुपयामध्ये एकदम चांगल्या क्वालिटी जॅगुआर विगुआरची नळ एकदम टब्बा दिब्बा एकदम जक्कुजी विकुजी करायचं तीन हजारामध्ये पण बसू शकतो. ओके, चांगल्या मार्बल विर्बल एक्सेट्रा करायचं असेल तर. सो नॉर्मली एक हजार स्क्वेअर फीट, आता हा फ्लॅट जो सांगतोय सव्वा कोटीचा फ्लॅट हजार स्क्वेअर फीट तर नसणारच आहे बिलकुल, पण आपण गावाकडे हजार स्क्वेअर फीट बांधू शकतो. सो हजार स्क्वेअर फीट गुणुले तीन हजार रुपये जर केलं आपण तर मस्तपैकी आपल्याला तीस ते पस्तीस लाख रुपयामध्ये तीस ते पस्तीस लाखांमध्ये आपलं पूर्ण कन्स्ट्रक्शन होऊन जातं. आणि इकडे शहरामध्ये काय आपल्याला एक कोटी पहिले तर घ्या, त्याच्यावरती दोन कोटीचे इंटरेस्ट द्या पहिले दहा ते पंधरा वर्ष, आणि नंतर तुम्ही तुमचा मुद्दलीचा पे आउट सुरू करता. सो लॉजिकच बनत नाही, लॉजिक बिलकुल बनत नाही शहरांमध्ये घर घेण्यासाठी. प्लस शहरातलं जेव्हा तुम्ही बिल्डिंगमध्ये घर घेतात तीस वर्षानंतर परत रिडेव्हलपमेंटला जाणार. इकडे आपलं घर घेतलं एकदा चांगलं मजबूतीने चांगल्या मटेरियलने वापरायचं, की अल्ट्राटेक सिमेंट वापरायचं, ओके. नंतर लोकल सिमेंट स्टील असं लोकल सिमेंट विमेंट वापरू नका राव, कारण एकदाच आपण घर बांधतोय. स्टील चांगलं वापरायचं, जिंदाल स्टील वापरायचं किंवा टाटा स्टील वापरायचं, पण लोकल स्टील वापरू नका. थोडंसं टेन्साईल स्ट्रेंथमध्ये थोडंसं फरक असतो, पण चांगल्या क्वालिटीज आहेत त्यांचंच वापरावे, कारण एकदाच घर बांधणार आहे आपण, जे पण कुठल्या पण एरियामध्ये बांधू तेव्हा. सो अशा प्रकारे मी तर मी ऍक्च्युली दोन्ही पण घर, आता बँगलोरचं घर ऑलमोस्ट तीन वर्ष झालेलं आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे. कोकणातलं घर अप्रॉक्सिमेटली अजून सध्या ॲज ऑफ नाव जस्ट आता तीन चार महिने झाले बांधून. माझ्यासाठी हे लॉंग टर्म प्रोजेक्ट्स आहेत, तीन वर्ष पाच वर्षाचे प्रोजेक्ट्स आहे, कारण मला मी ह्याला ॲज अ हॉबी म्हणून बांधतोय. आणि एकदा बांधून झालं की राहिलं तर ऑफकोर्स जायचंच आहे. पण आप तुम्ही पण ज्या विचार करतोय की आपली कर्मभूमी सध्या मुंबई, पुणे, नागपूर जी काय तुमची मेन एरियाज आहे ती तुमची मेन कर्मभूमी असणार आहे. आणि कर्मभूमीमध्ये रेंटच्या नीच राहायचं, रेंटनीच राहायचं, कर्मभूमीमध्ये घरं घेऊ नका. कारण म्हातारपणी एनिवेज तुम्हाला कधी ना कधी वाटणार का माझ्या गावाचं घर, घर गावात घर असलं पाहिजे होतं. मग ते आता म्हणायला घ्या ना. कशा लोक असतात बिल्डिंगमध्ये जाऊन वरच्याचं ऐकायचं, बाजूच्याचं ऐकायचं, खा अरे यार कशाला ठोकतोय खिळे, हे खालून फोन येतो, वरून पाणी काय टाकताय तुम्ही आमच्यावरती, किंवा वरून काहीतरी पा-, पाकिट पडतंय, नको ते पाकिट आपल्यावर पडतात आहे. सो <laughs> तंबाखूचं पाकिट पडतंय, गुटख्याचं पाकिट पडतंय, किंवा ते, अं, काय म्हणतात कामासूत्राचं पाकिट पडतंय, तर काय आता म्हणायचं असं, तर सोसायटीचे लफडे कशाला पाहिजे उलट.
त्यापेक्षा स्वतःची आपण आपल्या गोष्टी, ओके, स्वतःच्या आपण गोष्टी मस्त स्वतःची बाग, स्वच्छ हवा, ताज्या भाज्या आणि ह्या गोष्टी जर करायची असतील तर माझ्या मते प्रत्येक मराठी माणसाने शहरामध्ये राहत असेल तर माझं स्ट्रिक्ट म्हणणं आहे रेंटनीच राहावं. आणि जर घर स्वतःचं बांधायचं असेल जमिनीवरतीच घर बांधावं, नाहीतर बिल्डिंगमध्ये राहू नका. मला लिटरली मी माझं आयुष्य पूर्ण बिल्डिंगमध्ये राहून खा काढलेलं आहे. आम्ही काय म्हणतात राईट फ्रॉम आम्ही मुंबईमध्ये म्हणजे मुंबईमध्ये अजूनही स्वतःचंही घर आहे, पप्पांचं घर आहे, और ते पण आहेत, ते स्वतःचं घर आहे, ओके. पण मला तर खरंच बिल्डिंगमध्ये राहून कंटाळा आलेला आहे एक तर. आणि म्हणून मी डिसाईड केलं की मुंबईमध्ये मी दुसरं घर तर घेणारच नाही, आहे ते का जेव्हा रिडेव्हलपमेंटला जाईल तेव्हा मी करेनच. पण प्रत्येकाला हीच विनंती आहे, मुंबईमध्ये भाड्याच्या घरानेच राहावा. जेवढी जेव्हा आपली कॅपॅसिटी असेल तेव्हा प्लॉट घ्या. प्लॉट घेतल्यावरती स्टेप बाय स्टेप पाण्याचा सोर्स आणा, लाईटीचा सोर्स आणा, एक छोटीशी शेड बांधा. त्याच्यानंतर एक छो एक कॉन्ट्रॅक्टर बघा, कॉन्ट्रॅक्टर आणि आर्किटेक्ट बघून मग पूर्ण जे काही हजार स्क्वेअर फीट, बाराशे पंधराशे स्क्वेअर फीट त्याचा आराखडा बनवून घ्या. आणि मग पहिलं त्याशी डिस्कस करा की मला स्ट्रक्चरपर्यंत बांधायचं आहे, की मला पहिले प्लिंथ बांधायची, नंतर मला हे बांधायचं, नंतर हे बांधायचं आहे, हे मी ब्रेक ब्रेक करून बांधणार आहे. तशी गोष्टी करा. छानपैकी घर आपलं बनणार, स्वप्नाचं घर बनणार. आणि ऍक्च्युली हे घर बनवताना ना आपले पण जे असतं ना स्वतःचं, अरे बिल्डिंगमध्ये काय समजतच नाही, कारण ते बिल्डिंग बांधल्याशिवाय तुम्हाला वर जायला पण देणार नाही. इकडे मी दर पाहिजे तेव्हा माझ्या जमिनीवर जाऊन बघू शकतो की खड्डा पाडलाय, ओके, मस्तपैकी तो निसाळ्या नीट घातलेला आहे, प्लिंथ होणार आहे, नंतर प्लिंथ नंतर स्लॅब पडणार आहे, स्लॅब नंतर वरचा स्लॅब पडणार आहे, पाण्याची टाकी माझ्याप्रमाणे होणार आहे, परत ते संप माझ्याप्रमाणे होणार आहे. सो हे सगळ्या गोष्टीची आयटरेशन मला मागे छोटंसं मी स्विमिंग पूल करणार आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, इकडे लॉन असणार, इकडे माझा माड असणार, इकडे माझ्या आंब्याचं झाड असणार, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्वप्नाच्या घरामध्ये आपण करतो. आणि तेव्हा तो जो प्रोजेक्ट ना सायकोलॉजिकली गावाकडे सुरू असतो ना, त्यामुळे इकडे मला रेंटेड घरामध्ये राहून पण इकडे शूट करून तुमच्याबरोबर काम करायला किंवा इन this केस मला काम करायला पण मोटिवेशन येतं, कारण ते स्वप्न माझं जे आहे ते कंटिन्युएशन मध्ये आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी या भाड्याच्या घरामध्ये राहून सध्या थोडंसं मी बलिदान देतोय, बाकी काही नाही. अरे पण लक्षात ठेवा, घर बाय करताना हे इमोशनल डिसिजन आहे. घर बाय करणं हे इमोशनल डिसिजन आहे, त्याला तुम्ही कॅल्क्युलेशनवरती जाऊ नका. ओके, कॅल्क्युलेशनवरती गेला तर तुमची आई शिव्या घालेल, तुमची बायको शिव्या घालेल आणि तुम्हाला सगळे लोक तुम्हाला घराच्या बाहेर काढून टाकतील. पण त्यामुळे आणि सगळ्यांना ओढ असते आपल्या गावाकडची, सगळ्यांना आपल्या ओढ असते आपल्या गावाकडची. अरे काय नाही झालं ना, शहर शहरामध्ये एका छोट्या खोलीमध्ये राहू पण गावाकडे मस्तपैकी किमान तीन गुंठ्याच्या जागेवरती तर माझं घर असलंच पाहिजे.
ऑलराईट मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन जरूर टाका. तुम्हालाही माझं जर घर बघायचं असेल जे बांधकामातला चालू आहे तर बेंगलुरू किंवा कोकण कुठलं घर बघायचं कमेंट सेक्शन जरूर टाका. दोन्ही वगैरे दोन्ही टाका. डेफिनेटली मी येणाऱ्या दिवसांमध्ये त्याचे अपडेट्स आणि जे आहे आपल्या चॅनलवरती आणतच राहील. कारण कसं आहे, घर हे सगळ्यांचं स्वप्न आहे. ऑलराईट, आणि चांगलं घर बांधावं, किटकिट नको आहे. एकदा घरात आली की कोणाची आजूबाजूला किटकिट अजिबात नको आहे. शांतपणे झोप लागली पाहिजे आणि त्या घराला बघून लिटरली दररोज मोटिवेशन आलं पाहिजे की काही ना काही आपल्याला नवीन गोष्ट करायची आहे आयुष्यामध्ये. आणि आपले पूर्ण फॅमिलीचं पिक्चर त्याच्यामध्ये आपल्या डोळ्यासमोर येतं की येस, हे माझा रूम आहे, माझ्या आईचा रूम आहे, माझ्या वडिलांचा रूम आहे, किंवा हा माझ्या मुलांचा रूम आहे, इकडे मी हे गोष्टी करणार. लिटरली ते विषय विषयच वेगळा आहे. अरे तुम्ही जर कुठे घर बांधत असाल कमेंट सेक्शन मध्ये ते पण टाका, मला वाचायला नक्की आवडेल. पण ह्या विषयावरती आपण थोडंसं अपडेट्स रेग्युलर महिन्यातून एकदा तरी आपण रिअल इस्टेटच्या विषयावरती किंवा ओव्हरऑल या विषयावरती पण व्हिडिओ मी आणत राहीनच या चॅनलवरती. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.